जयसिंगपुरात निळे वादळ जय भीमच्या जयकोशाने परिसर दुमदुमला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे जंगी स्वागत गेल्या पन्नास वर्षापासून भीम सैनिकांचे स्वप्न असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे जयसिंगपूर नगरीमध्ये चंगी स्वागत करण्यात आलं शहरातील प्रमुख मार्गावर निळे झेंडे जेसीपीच्या साहाय्याने फुलांचा वर्षाव भव्य आतषपाची साखरपिड्यांचे वाटप करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयकोशाने ऐतिहासिक या क्षणाचे साक्षीदार ठरले आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलेला शब्द पाळून जयसिंगपूर शहरात ना भूतो न भविष्यतो असा आगमन सोहळा संपन्न झाला जयसिंगपूर येथील शिवतीर्थ येथून या आगमन सोहळ्याची सुरुवात झाली प्रारंभी आमदार राजेंद्र पाटील याट्रावकर माजी नगराध्यक्ष संजय पाटील याट्रावकर तसेच नगरपालिकेच्या वतीनं मुख्य अधिकारी टीना गवळी यांनी महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आश्वारूढ भंते ज्ञानज्योती गुगवाड यांनी पुतळ्याचं पूजन करून बौद्ध वंदना दिली शिवतीर्थ येथून ही मिरवणूक नांदणी रोडवरील टेपॉन्स कॉर्नर पासून नांदणी नाक्यापर्यंत बौद्ध बांधवांसह बहुजन समाजातील भीम सैनिकांनी पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून जल्लोषात स्वागत केलं बौद्ध विहार पासून क्रांती चौकापर्यंत अनेक ठिकाणी जेसीपीच्या माध्यमातून फुलांचा वर्षाव करण्यात आला तसेच मराठा समाज मुस्लिम समाज धनगर समाज वडार समाज कोळी समाज मातंग समाज जैन समाज लिंगाय समाज चर्मकार समाज बांधवानी पेढे लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा केला या मिरवणुकीत महिला ढोल ढोल पथक ऐतिहासिक आकर्षक फटाक्यांच्या आतशबाजी महिला दानपट्टा करबल पदक आणि बाबासाहेबांच्या नावाच्या जयघोषाने संपूर्ण जयसिंगपूर शहरात निळे वादळ निर्माण झालं होतं या वाद्याच्या निनादात तरुणाई सुद्धा थिरकली होती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो बोलो रे बोलो जय भीम बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो या जयघोष आणि आगमन सोहळा मोठ्या ताटामाटात करण्यात आला या आगमन सोहळ्यात भीमकन्या कन्या दीपाली शिंदे यांचे भाषण जयसिंगपूर शहरातील सर्व माध्यमिक शाळांनी बाबासाहेबांच्या जीवन कार्याचे जीवन रथाचे नाट्य शुभांगीच्या कलाकारांनी छत्रपती शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याचा देखावा हा मिरवणुकीचा प्रमुख आकर्षण ठरला शिवतीर्थ येथून मिरवणुकीला मार्केट क्रांती चौक येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली या प्रसंगी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यटरावकर माजी नगराध्यक्ष संजय पाटील यटरावकर सावकार मातनाईक रामचंद्र डांगे अमरसिंह पाटील प्रमोद पाटील विजय पवार रमेश शिंदे संजय शिंदे डॉक्टर दगडूमाने सतीश मलमे रणजित पाटील आदित्य पाटील याट्रावकर अजय पाटील याट्रावकर अनिरुद्ध कांबळे विकास कांबळे देवेंद्र कांबळे सुरेश कांबळे आनंदा शिंगे मिलिंद शिंदे बाळासाहेब कांबळे अनुप मधाळे धम्मपाल ढाले अक्षय आलासे सुनील कुरुंदवाडे सागर बिरणगे उमेश आवडे शशिकांत घाडगे शरद कांबळे रंगराव कांबळे उल्हास भोसले विश्वास कांबळे कैलास काळे संतोष आठवले राजेंद्र प्रधान बजरंग खामकर राजेंद्र आडके संभाजी मोरे राहुल बंडकर असलम फरास राजेंद्र छेले रजनीकांत कांबळे ऍडव्होकेट संभाजीराजे नाईक दादासो पाटील चिंचवाडकर बाळासो वगरे पराग पाटील गणेश कायकवाड अर्जुन देशमुख महेश कलगुटकी अनुराधा आडके आसावरी आडके शैलेश आडके सागर मातनाईक सुभाष मुरगुंडे बबन यादव जॉन सक्टे यांच्यासह शिरो तालुक्यासह परिसरातून आलेले हजारो भीमसैनिक उपस्थित होते आमदार यटरावकर यांनी शब्द पाळला गेल्या विधानसभा निवडणुकीचे जयसिंगपूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याचे अभिवचन आमदार राजेंद्र पाटील यटरावकर यांनी दिले होते हे वचन त्यांनी पूर्ण केल्याने बौद्ध समाज बांधवांच्या वतीनं आमदार राजेंद्र पाटील यट्रावकर माजी नगराध्यक्ष संजय पाटील यट्रावकर या दोन बंधूंचा सत्कार केला